नमस्कार मंडळी, 28 डिसेंबर 2024 वार शनिवार, मराठी महिना मार्गशीर्ष, तर तिथी अनुराधा, नक्षत्र शूल. तर आजच्या महाराष्ट्रातील झटपट बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, अमरावतीच्या करिनी थापासह देशभरातील 17 बालकांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रपती भवनात राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान. आणि राज्यातील सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची बातमी, येत्या 2 ते 3 वर्षात महाराष्ट्रात विजेचे दर कमी होण्याची शक्यता असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात मीट the press कार्यक्रमात व्यक्त केले. आणि पुढील एक महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत उत्साहात सुरुवात. आणि यानंतरची महत्त्वाची बातमी, परदेशी मालमत्ता व उत्पन्न स्वघोषित करावे, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल, मुख्य प्राप्तिकर आयुक्त सतीश शर्मा यांचं आवाहन. आणि यानंतर एक महत्त्वाची मोठी बातमी, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावरती आज अंत्यसंस्कार. भारताच्या अर्थतज्ञाला जगभरातून श्रद्धांजली, देशात 7 दिवसाचा दुखवटा जाहीर. आणि बीड जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. बीडच्या संतोष देशमुखांच्या हत्येचा निषेधार्थ लातूरच्या रेणापूरमध्ये आक्रोश मोर्चा. निकाल लागेपर्यंत धनंजय आणि पंकजा मुंडेंचा राजीनामा घ्या, मोर्चेकरांची मागणी. आणि राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. धनंजय मुंडेंना राजकारणातून संपवण्यासाठी सुरेश धसांनी सुपारी घेतली. अंजली दमानी यांना सुद्धा कामाला लावले, आमदार अमोल मिटकरींचा आरोप. आणि राज्यातील सर्व शिक्षकांसाठी तसेच लाडकी बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, नव्या वर्षात गुरुजींच्या पगाराला होणार विलंब. लाडकी बहीण योजनेमुळे पडला तिजोरीवरती ताण, 2 ते 3 दिवस उशिरा होण्याची शक्यता. आणि मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, मुंबईकरांचा श्वास गुदमरतोय. मुंबईसह उपनगरात धुरकट वातावरण, हवेची गुणवत्ता पातळी खालावल्याने नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता. आणि क्रीडा विश्वातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. ऑस्ट्रेलियाचा युवा फलंदाज सॅम कॉन्स्टन्सला धक्का मारणं विराट कोहलीला पडलं महागात. ICCने ठोकला मोठा दंड. मेलबर्न कसोटीच्या पहिल्या दिवशी घडला प्रकार. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडले असेल तर नक्की इतरांना शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.